सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व सर्वोच्च न्यायालय यांच्या निर्णयानुसार ग्रॅच्युटी देण्याचे मान्य केले आहे तथापि याबाबत सुद्धा अद्याप निर्णय झालेला नाही अशा स्थितीत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका कृती समितीचे नेते व अंगणवाडी सेविकांचे प्रतिनिधी दिनांक तेवीस सप्टेंबर पासून मुंबई येथील आझाद मैदानावर बेमुदत उपोषणास बसणार आहेत तरी सुद्धा शासनाने याकडे दुर्लक्ष केले दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका अंगणवाडी केंद्र बंद ठेवून आझाद मैदानावर प्रचंड निदर्शने करून जेल भरो आंदोलन करणार आहेत या आंदोलनाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अंगणवाडी सेविकांनी कळ येतील दस्तुरी चौकात एकत्र येऊन शासनाच्या निषेधाच्या घोषणा दिल्या यावेळी पन्हाळा व गगनबावडा तालुक्यातील अनेक अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या महाराष्ट्र टुडे मराठी साठी बिरो रिपोर्ट किरण नसकर कोल्हापूर गोडा तालुक्यात काम करते दोन महिने खाती आमच्याकडे कामं देतात मराठशाळा असो परत आरोग्य खातं असो सगळी खाती आमच्याकडे कामं मागतात फक्त तलाटी रिकाम असेल की तो सात बारा आठ बारा असं काही मागत नाही तर सगळी खाती आमच्याकडे कामं मागतात तरी सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे कामं करतोय रात्र दिवस राबून ला, भे, लाडक्या बहिणीचं आम्ही काम केलेलं आहे त्याचा मोबदला अद्याप आम्हाला काही मिळालेला नाही जर हे खातं दुसऱ्याकडे गेलं असतं तर तीन रुपये सुद्धा महिलांच्या खात्यावर आलं नसतं अंगणवाडी सेविकेने प्रामाणिकपणे काम केले म्हणून सगळ्या महिलांना तळागाळातल्या चा महिलांचा विचार त्यांनी केला आणि सगळ्या महिलांचं फॉर्म भरलेलं आहे आणि आम्ही रात्रंदिवस राबलोय आणि आम्ही प्रामाणिकपणे साहेब काम करतोय आणि याची शासनाने दखल घ्यावी एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून हा आमचा सा प्रोजेक्ट चालू आहे अजूनही शासनानं आम्हाला इथं मनासारखी वाढ दिली नाही किंवा कोणताही ठोस निर्णय दिला नाही आजपर्यंत सावित्रीच्या लेखी म्हणून सगळीकडे अभिमानानं महिलांना वागवलं जाते पण आमच्याकडे का दुर्लक्ष केलं जाते आहे लाडक्या बहिणी म्हणून सगळ्यांचा विचार केला पण आम्ही लाडकी बहीण नाही का आमचा विचार कधी करायचा शासनाने आमच्या मुलाबाळांचा आज आमच्या मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं म्हटलं तर कुठला तरी आमच्या मुलांना चांगलं विद उद्योग काढून द्यायचं म्हटलं तर आमच्याकडे चार पैसे नसतात त्या तुटपुंच्या मानधनामध्ये आमचं काही वागत नाही जसं मानानं सगळ्यांना वागायला वेतन किंवा मानधन पाहिजे तसं काम तसं दाम असं शासनानं विचार करायला पाहिजे आणि आम्हाला योग्य न्या, न्याय दिलाच पाहिजे आता आता आम्ही मागं हटणारच नाही असा आमचा सगळ्यांचा ठोस निर्णय कारण दोन महिने आम्ही पोटाला चिमटा लावून संप केला तरी पण शासनानं आम्हाला दिशाभूल करून आमचा संप मागं घ्यायला लावला आणि दोन महिन्याचं काम आमच्याकडनं पूर्ण करून घेत त्यानंतर आश्वासन देऊन आता बहीण लाडकीचं काम आम्हाला म्हणजे गांभीर्यानं करायलाच लावलं आम्ही रात्री सात दिवस करून दीड दीड वाजेपर्यंत जाऊन थोडं काम केलं त्या काम पूर्ण केलेल्या कामात जसं कोरोनात नाशानं काम केलं म्हणून त्यांचा जसं निकाल लावला तसं आमच्या ह्या कामाची दात का शासन घेत नाही असताना ते सुद्धा आमच्याकडे आता काम करायला ते काय पीक पाणी माहिती भरा म्हणून यायला सगळे विभाग ग्रामपंचायत असू दे तुमची शाळा असू दे तुमचा याचा आरोग्य विभाग असू दे प्रत्येक जण अंगणवाडीकडे बोर्ड धावते की चांगलं काम करतात मग चांगला पगार द्यायला शासनाला काय आमचं आता सरकार माणूस म्हणून विचार करायला पाहिजे आणि चांगलं कामात समान काम समान वेतन द्या सगळं काम तुमच करार डिसेंबर पासून अंगणवाडी सेविका महाराष्ट्र महाराष्ट्रभर संप केला होता बावन्न दिवस संप करूनही शासनानं काहीही दिलेलं नाही पण संप मागे घेत असताना शासनानं काही ठरवलं होतं त्याची मिटिंग घेतली होती आणि संप मागे घेत असताना जे काही आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता झालेली नसल्यामुळं गेले महिनाभर अनेक ठिकाणी भरो आंदोलन केलेली आहेत आजही आम्ही इथे जेल भरोसाठी आलेलो आहे आज कोल्हापूर जिल्ह्यात तीन ठिकाणी भरो सुरू आहे एक कोल्हापूर शहरात आहे दुसरं बांबवडे शावोडी तालुक्यात आणि तिसरी इथं कळे जवळ चालू आहे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी ही आंदोलनं चालू आहेत पण शासन आपल्या मागण्या मान्य करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलायला तयार नाही त्यामुळं येत्या तेवीस तारखेपासून मुंबईत आझाद मैदानावर कृती समितीचे पदाधिकारी आमरण उपोषणाला बसणार आहेत त्याचबरोबर काही सेविका मदतनीसही से धरणे आंदोलन करतील किंवा साखळी उपोषण करतील आणि हजारभर महिला तिथे बसून राहतील पंचवीस तारखेला आझाद मैदानावर मोठा जेलभरो आंदोलन सुरू होणार आहे आणि त्या जेलभरो आंदोलनासाठी महाराष्ट्रातून अंगणवाड्या बंद ठेवून एक दिवसाचा संप करून अनेक महिला आझाद मैदानावर येणार आहेत त्या ठिकाणी कमीत कमी पंचवीस हजार महिला जमा होतील आणि मोठा जेलभरोव आंदोलन सुरू होईल तिथे त्यानंतरही शासनानं आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही जोपर्यंत जे होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील असा कृती समितीचा निर्णय आहे आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा